आणखी एक टुर्नामेंट आपल्या भेटीला येत आहे. तर भिवंडी वज्रेश्वरी येथे होणार आहे वडघर चषक दोन हजार पंचवीस. वडघर चषक दोन हजार पंचवीस दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये ही टुर्नामेंट खेळवण्यात येणार आहे. फर्स्ट प्राईज, प्रथम पारितोषिक एकवीस हजार आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक अकरा हजार आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक सात हजार आकर्षक चषक. प्रवेश फी आहे दोन हजार दोनशे रुपये. Best batsman, best bowler, best fielder तसेच मालिकावीर तर म्हणजेच मॅन ऑफ the सिरीजसाठी प्रत्येकाला आकर्षक ट्रॉफी असणार आहे. तर स्पर्धेचे नियम व अटी जाणून घेऊयात. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आमंत्रित संघांना प्रवेश दिला जाणार आहे. दिनांक एकोणतीस व तीस नोव्हेंबर रोजी एक गाव एक संघांना प्राधान्य दिले जाईल. प्रथम येणाऱ्या छत्तीस संघांना प्राधान्य आहे. ॲडव्हान्स बुकिंग हजार दिल्याशिवाय कुठल्याही संघाला प्रवेश दिला जाणार नाही. काही नियम मंडळाकडे राखून ठेवले आहेत. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी आमंत्रित संघांना प्रवेश दिला जाईल. स्पर्धेमध्ये फेरबदल करण्याचे पूर्ण अधिकार मंडळाकडे राखून ठेवलेले आहेत. कोणाला स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायचा असेल तर तेजस पाटील, आशिष भोईर, अक्षय भोईर, हितेंद्र भोईर यांचे नंबर स्क्रीनवरती आहेत. तर मित्रांनो, ही टुर्नामेंट जीवन आशा क्रीडांगण कळभोण या ठिकाणी होणार आहे. ॲक्च्युली ही टुर्नामेंट कुठे होणार आहे हे पाहायला गेलो तर हे मॅपद्वारे सुद्धा आपण समजून घेऊयात. गणेशपुरी, निंबवली, वडघर, तर हा जो काही आजूबाजूचा परिसर आहे तर या ठिकाणी ही टुर्नामेंट होणार आहे. ही छोटीशी अपडेट तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.